नमस्कार ताई, अं, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अनुसाय श्रीकृष्ण ढोले, गोपाटके.
गाव? बरं, तुम्हाला काय त्रास होता?
मला माझ्या हाताचा खूप त्रास होता.
अच्छा, नेमका?
म्हणजे नेमका म्हणजे इतका की मला काहीच नाही करता या हाताने, म्हणजे धुणं नाही, येणी नाही, माझा पदर नाही, काही असा स्वयंपाक नाही.
हां. हम्म, हम्म.
जेवण हात होता त्यांना खूप त्रास होता. रातचा झोपला तर अखडे एक दोन उश्या घेऊन मग झोपा लागलो.
हां. बरं.
तर मला असं मी पट्टा लावूनच नेहमी काम करू, येणी पण नव्हती घालताय.
वेणी पण नव्हती घालतायत ना? आणि हां हां हां.
माझा हात असा एवढाच जाय, म्हणजे असा इतकाच जाय, तर मी आता असा करू शकतो.
बरोबर बरोबर. आणि त्या दिवशी संजय ताडे सरांनी सांगितलं तुम्ही वेणी सुद्धा घालत आहे आता.
नाही, हो, येणी घातली मी.
हो?
हो हो.
अच्छा अच्छा अच्छा. अं, ताईंची इथं रसवंती सुद्धा आहे अं, गोपाळखेड फाट्यावर. आणि ताई स्वतः एक अं, चांगल्या म्हणजे स्वतःहून मेहनती व्यक्तिमत्व आहे.
मी परवा संघाचे अध्यक्ष उमेद मधून हे बँकेचं कर्ज खूप कोणी घ्या आहे.
तर लोकांनी घ्यावं असं वाटते तुम्हाला? अच्छा अच्छा अच्छा.
पण मला जर घेतलं नाही, मी तर समजा सांगतो की माझ्या मुलीले काल तुम्ही सांगितलं की आयफोन पाहिला तर तिला पण देतो मी.
हां. हो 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 हो. येस येस येस. छान छान. आणि काय करायचं आहे, फक्त हे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, तुम्हाला हळूहळू कम- अं, कमी करत न्यायचं आहे.
हो हो.
सुरुवातीला दोन वेळ घेताय तुम्ही, मग एक वेळ, मग एक दिवस गॅप, दोन दिवस गॅप.
पण मी त्यानं सांगितलं मग संजीव सरने की बा साबुदाणा खायचा आहे, मी साबुदाणा काही लावून दिला.
हो हो हो. ठीक आहे. पथ्य खूप आवश्यक, खूप छान पथ्य पाळणं आवश्यक आहे.
हो हो.
आणि अं, तुम्हाला आराम पडल्यानंतर नंतर तुम्ही आठ दिवसातून ओके, आणि आठ दिवसातून एक वेळा घेणं आवश्यक आहे नंतर.
पण मला या औषधाचा काहीच त्रास झाला नाही. नाही हो, काहीच त्रास झाला नाही. नाही जीव घाबरला नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
ओके ओके. छान छान छान. तुम्हाला दोन नियम समजले ना?
हो हो.
पथ्य पाळणं आवश्यक आहे आणि हळूहळू करत कमी करत, पण आठ दिवसातून एक वेळा दोन वेळा.
माझा असा विश्वास झाला सर की या औषधवर आता मी दुसऱ्याला तर समजा सांगूच शकेन, पण मला स्वतः पण झालं की या औषधनं माणूस ठीक होतो.
हा हा बोला. हम्म, हम्म. हा. हो हो हो, अगदी बरोबर.
कोण तुम्ही
समर्थ सक्सेसचं औषध आपलं एवढं चांगलं, सॉरी, आयुर्वेदिक फूड प्रोडक्ट आहे आपलं, एवढं चांगलं आहे की तुम्ही कोणत्याही पेशंट वाताशी संबंधित असेल, गॅपशी संबंधित असेल, त्याला आराम मिळतो म्हणजे मिळतो.
मी एक सुई घेऊन यायची, म्हणजे महिन्यातून मी दोन सुया घेऊ समजा, म्हणजे जास्त दुखाट झालं, पण हे माझं दुःख मलाच माहित होतं की मी लढो, म्हणजे येणी घालेल कोणाच्या घरी कंगवा घेऊन जा, पदर टाकायला कोणी बाई.
हो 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 हो. हम्म, हम्म. हो हो.
आता कालपासून मी स्वतः माझा पदर लावून राहिली, येणी घालून राहिली.
बाकी ते आनंद वाटते.
हो हो. पण आज खरं पुसले म्हणजे माझा हात आहे की नाही असा ना, होय पट्टा असून असा केला की ठणकी, असा केला की ठणकी, म्हणजे डोळ्यातून आसू पडत.
हा. बरोबर.
पण हे धुणं पिवायला लागलं की नाही, तर धुणं असं असंच पिवा लागेल, म्हणजे हे बोट आहेत की नाही, हे हे पुरे वाकडं.
हा. आता तुम्ही खुश आहे ना?
हो हो हो.
लोकांना सुद्धा सांगाल? हो. आणि फक्त तुम्हाला आराम पडल्यानंतर आठ दिवसातून एक ते दोन वेळा घ्यावं लागत जाईल फक्त.
मी नेहमी घेतो, म्हणजे महिन्यातून जर मला तीन पुढे घ्यायला तीस तीनशे रुपये तरी मी घेतो.
ओके ओके. हो, चालेल चालेल चालेल. धन्यवाद.
हो.